लुकमध्ये पण व्हिडिओ बनवून म्हणजे मी पूर्ण सेम लुक केला आहे त्यासाठी. आणि काही नाही आहे, आजची सकाळ तर खूप शांत आहे. कधी कधी मला वाटतं युनिवर्स खूप शांत आहे, फक्त जे व्यक्ती आहे ना आपल्यासारखे ते त्या तेच धावपळ करत आहे जगासाठी. चांगलं मी गिवअप करून टाकेणार आता, मला बहुत झालं आता माझ्या अंगाच्या वर, तर मी हे गिवअप कर करून टाकेन ब्लॉगिंग वगैरे. हो ना, it's okay. तुम्ही डिसाईड केलं की आज वर नाही करीन शूट, इथे करून बघीन, इथे करून बघते की कसं आहे ते. माझ्या फोनचा कॅमेरा पण थोडा क्लिअर आहे नाही की छान येईन म्हणून. छान दिसत आहे यार. खुद की तारीफ खुद ही करनी पड़ती है, कोई करता नहीं है, इसीलिए बडा ओ छान तर दिसत आहे मी. न्यू इयर न्यू इयर सारखं काही वाटते का? जेव्हा तुम्ही एकवीस बावीसचे राहतात ना तेव्हाच कॉलेजमध्ये किंवा शाळा अकरावी बारावी असतानाच हे आपल्याला पार्टी वार्टी सुचते. Once you get the job आहे तर मग तुम्हाला काही नाही वाटत. न्यू इयर राव, लास्ट इयर राव, मिडल ऑफ the year राव, सगळे सारखेच. माझी मम्मा जी मला खूप सपोर्ट करते. मी स्टँड बनव बनवला आहे आणि तुम्ही तुम्हाला दाखवेल. मग माझ्या मम्मीला त्रास नाही देईन मी. आणि स्टँडने बहुतेक चांगलं पण येईन व्हिडिओज आहे ना मम्मी? रिंग लाईटनी तो येणार आहे रविवारी, तर तो जेव्हा मी ओपन करीन त्याचे मी व्हिडिओ बनवेन. बघू. डुगू रुदू रुदू नाही येतो.
त्याच्या लक्षात आहे.
हो हो रुदू रुदू, माझ्या पिल्लू, माझ्या जिगर का तुकडा, मेरे जीने की वजह. ए रुदू ते नको करू मा.
हे काहीच नाही ओळखत तुला.
तर एंड ऑफ the day आमच्या घरी आज बिर्याणी बनली आहे आणि फायनली माझ्या पप्पांनी चांगली बिर्याणी बनवली.
खतरनाक बाई आहे.
हो, तू खतरनाक बाई आहे. आणि आमचा बापू आलाय बरं, दाखवू बरं. तो तुमच्या व्हिडिओ थोडी दाखवीन मी, तो नाही अपलोड करीन. हा बापू सोबतच्या करीन.
पोरगी आहे बाई आपली.
हा भाऊजी.
हे माया आहे, मी बापा. हिचं लग्न होईल पहिले नवऱ्याले माले फेस करा लागेल, त्याच्यानंतर इले फेस करा लागेल.
हो, मी पहिले हम्म.
रेडी आहे. फक्त तिला एकच गोष्ट म्हणते, त्याला एकच गोष्ट म्हणते, मा पोरगी रेडी आहे, तुम्ही रेडी आहे का हर गोष्टीवरून एक्झाम ऑब्झर्व करायला?
हम्म. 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 हम्म.
तो म्हणून हा, तर ठीक आहे. नंतर अगर काही प्रॉब्लेम झाला तर मला फेस करायला लागेल. माई पोरगी अगर मला फोन करा तर मला फेस करायला लागेल तुम्हाला.
हम्म. मी म्हणेन भाऊजी असं असं झालं, जशी म- मयुरी पप्पाले करते.
हा बस झाला. बस तिनं मला म्हटलं ते माघारी येऊन जाईल.
<laughs> पक्का?
चाहे तिला दोन पोरं राव, चाहे एक पोरगा राव.
नाही तर नाही, आठ आठ
अरे जाऊ दे ना, चार राव का दोन राव इथे पण त्याला तो मिसेस जो मिस्टर राहील त्याला तो एकच म्हणन की मा भाऊजीसोबत बोला, मा पप्पासोबत बोला, पण झालं.
<laughs> आठ जी भाऊजी. हम्म. हा बरोबर.
आहे का नाही?
करेक्ट हा.
हा जिंदगीभर तुला आशीर्वाद देतो मी, तू माझ्या मी मी तुझ्यासोबत राहील.
हम्म, आपण सगळे असेच राहू बुड्ढे होतपर्यंत.
हा, बुड्ढे होतपर्यंत तर नाही म्हणेन मी, माझ जीवन माझं जीवन जिथपर्यंत बी राहील माझ्या पोराला आशीर्वाद.
हे असं काहून तुम्ही कुठे जाणार आहात? हा हा आपली लाईफ जिथपर्यंत आहे आपण लोक असेच राहू, ठीक आहे? आपण चौ तिघ जण आणि जो पण कोणी येईन तो, ठीक.
तिघ जण नाही, मा पोरगा आहे ना, मा पोराला कुठं टाकलं तुला?
अरे तो तोता.